असे म्हटले सरासर म्हणतात माझे आमदार की आमदारांना 2 कोटी निधी मिळतो, मला 20 कोटी मुख्यमंत्र्यांकडून निधी. एक तर आमदारांना निधी मिळतोय नाही मिळतोय याच्यावर नाराजी असते. ही 20 कोटी आमदार नसताना मला मिळतो असं उघड बोलतात, याचा अर्थ काय आहे?
त्याचं काहीतरी स्पष्टीकरण दिलंय त्यांनी आज काहीतरी. आज काहीतरी आलंय, चॅनलवरच आलंय, कुठल्या तरी काहीतरी स्पष्टीकरण दिलंय. दुर्दैव आहे की ह्या सगळ्या गोष्टी अशा या राज्यात होत आहेत. हे मला माननीय प्रधानमंत्र्यांचं भाषण आठवते. मी निवडून आल्यावर सांगितलं होतं की मी प्रधान सेवक आहे या देशाचा. तर आता हे महाराष्ट्राचं सरकार मोदीजींचं पण ऐकत नाही. किती दुर्दैवी आहे बघा परिस्थिती.
तुम्ही आत्ताच म्हणा.
ताई, तुम्ही लाडकी बहिणीची योजना, पण लाडक्या बहिणीच्या आता सुरुवातीला 121 रुपये घोषणा केली, नंतर अनेक क्रायटेरिया काढण्यात आले, अनेक दुरुस्ती करण्यात आल्या, नावांनाव संख्या कमी करायची चाललेली आहे.
26 लाख महिला कमी केल्या आहेत लाडकी बहीण योजना. 26 लाख हा मोठा प्रश्नच आहे ना. म्हणजे 4900 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. पैसे गेले कुठे? ते म्हणतात पुरुषांनी काढले. कुठल्या पुरुषांनी पैसे काढले? हा मोठा घोटाळा आहे आणि आरोप मी करत नाही, सरकारी डेटा आहे. हा माझा डेटा नाही आहे, सरकारचा डेटा आहे.
तर आता KYCचं आता बंधन चालू झालेलं आहे, कशा आधारे तुम्ही त्याची काय माहिती घेतली?
यात मी माहिती घेतली आहे, सरकारने उत्तर दिलं पाहिजे की काय कॅटेगरी लावून तुम्ही एक तर एनरोल केल्या कशा महिला, आणि जर केल्या तर मग त्यांना काढताय का? म्हणजे पहिल्यांदाच जेव्हा सुरुवात केली तेव्हा सुरुवातच कशी झाली त्याची? हा प्रश्नाचं उत्तर सरकारला द्यावं लागेल. आणि हे सरकारचे पैसे आहेत ना.
राज्यामध्ये
आरबीआयची स्वायत्तता टिकेल असं वाटतंय का?
कशाची?
आरबीआयची स्वायत्तता टिकून राहील असं वाटतंय?
आत्ता RBI, आत्ताची जी RBIची परिस्थिती आहे ती अतिशय चांगली. आपले गव्हर्नरही खूप चांगले आहेत आणि RBIने खूपच चांगलं काम नेहमीच मॉनिटरी पॉलिसीमध्ये आपल्या देशात केलेलं आहे. पण आपली आर्थिक परिस्थिती काय आहे आणि RBIची जी पॉलिसी आहे त्याच्यात अंतर आहे, कारण का ते मॉनिटरी पॉलिसी आहे, त्यामुळे त्यांचं धोरण ठरवायचं असतं फक्त. पण बाकीचे जे नियम असतात, म्हणजे आता GSTचा जो उत्सव आपण मनवतो हा उत्सव आहे, पण हा निर्णय जर 5च वर्षापूर्वी घेतला असता तर उत्सवाची गरजच नव्हती ना यार.
हा,
कारण का हे जे उत्सव आपण साजरा करतोय सगळे, हा उत्सव, हा निर्णय चुकीचा आहे हे 5 वर्ष चिदंबरम साहेब म्हणतायत की या 5 स्लॅब्स करू नका, गरज नाही. आणि GST, Vijay Kelkar साहेबांनी जेव्हा GST आणली, मनमोहन सिंग साहेब आणि त्यांनी मिळून, आणि चिदंबरम साहेब तेव्हा होते अर्थमंत्री, काय होतं, one tax one nation one tax. आपल्याला आठवत असेल तेव्हा आपणही होत आहोत, वन टॅक्स वन नेशन म्हणजे ब्रॅकेट एकच असली पाहिजे. म्हणजे सिंगापूर सारख्या ठिकाणी कशी 3% फ्लॅट सगळीकडे, तसंच व्हायला पाहिजे ना. इथे 5 आणि 18 आणि 16 आणि तुम्हाला आठवत असेल ते पॉपकॉर्न आणि सॉल्टेड पॉपकॉर्न आणि काय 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 होतं, ते किती कन्फ्युजिंग होतं सगळं.
त्याच्यामुळे स्ट्रीमलाईन करणं आणि जेव्हा GST launch झालं तेव्हाच हे करायला पाहिजे. हे 5 स्लॅब्स बसतच नाही GSTमध्ये. पण उशिरा का होईना सरकारने चांगला निर्णय घेतलाय, आम्ही त्याचं स्वागत करतो. पण हा 5 वर्षापूर्वीच ही पॉलिसी व्हायला पाहिजे जेव्हा लॉन्च झालं.
उद्धव ठाकरे.